श्रीजा, जरा माझ्या पायावर पाय देतेस काय ग?
मी नाही, मला काम आहेत.
जरा डोक्याची मालिश तरी करून दे. ही तुझी मुलगी आहे ना, माझं एक काम ऐकत नाही.
काय बोलली?
अरे, श्रीजाला बोलली मी, थोडं पायावर पाय दे माझ्या, थोडी डोक्याची मसाज कर. सरळ नाही बोलली मला.
काय? काय काय? अरे, लहान मुलांना असं हँडल करायचं नसतं. प्यार से, म्हणजे कुणाकुणाला प्रेमाने बोललेलं पण कळत नाही, पण लहान मुलांना थोडं ट्रिक, थोडं प्रेम, असं काम करून घ्यायचं असतं. चल दाखवतो. कसलं भारी पेंटिंग काढतेस रे तू. तशी हुशार आहेस, पण पेंटिंग तर पेंटिंग, खेळ तर खेळच, टीव्ही तर टीव्हीच, असं नाही करायचं. सगळ्यांचं कसं बॅलेन्स असलं पाहिजे, कळतंय? बॅलेन्स म्हणजे बेसिक, बेसिक म्हणजे पाया. पाया मजबूत तर बिल्डिंग मजबूत.
बॅलन्स कसा शिकायचा बाबा?
बॅलेन्स, हां, एक काम कर, तू माझ्या पायावर पाय दे. आधी बॅलन्स बिघडेल, पण एक दिवस कुणाचाही आधार न घेता तू स्वतःच्या पायावर उभं राहशील. करायची प्रॅक्टिस?
हा हा.
असले ट्रिक तर ना कुणी पण खेळू शकतं, पण जर हिंमत असेल ना, तिच्याकडून डोक्याची मालिश करून घे.
श्रीजा, हे बघ.
बाबा, हे कोण आहे?
हे श्रावण बाळ आहे बेटा. श्रावण बाळ आपल्या अंध आणि वृद्ध आईबाबांना कावडीत बसवून तीर्थयात्रेला घेऊन जात आहे, कारण श्रावण बाळ गुणी बाळ होता.
बाबा, मी पण तुम्हाला घेऊन जाणार तीर्थयात्रेला.
अरे, तू आता नाही जाऊ शकत, पण छोट्या छोट्या कामातून तू आपलं प्रेम व्यक्त करू शकतेस. जसं की एक काम कर ना, आईला मसाज कर. गुणी बाळ असंच करतात.
भूले को रास्ता दिखाने वाला चाहिए.
आई बाबांना मदत करणं, त्यांची काळजी घेणं, हे सुद्धा एक गुणी बाळाचं उदाहरण आहे.